मी सांगतो, मी सत्तेमध्ये जरी असलो तरी काल काही दिवसांपूर्वी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटून एक पत्र दिलं होतं आणि विनंती केली होती की अधिवेशनाचं कामकाज पूर्ण आठवडाभर चाललं पाहिजे. पण <clears throat> काल कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निर्णय झाला आणि आजचा शेवटचा दिवस आहे असं कळलं. आणि काल माननीय कृषी मंत्री यांनीसुद्धा उत्तर देताना कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि मागेल त्याला शेतीच्या संदर्भातलं कुंपणाचं अनुदान यावर कुठंही काल चर्चेमध्ये ते उत्तर दिसलं नाही. मी स्वतः कृषी मंत्र्यांना भेटून याबाबत विचारलं आणि त्यांनी सांगितलं का कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेऊ. पण विदर्भाच्या चर्चेकरता जर एक तास असेल तर हे फार वाईट वाटतंय मला की विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या अनुषंगानं असलेल्या या अधिवेशनात पश्चिम Maharashtra आणि कोकणाच्याच प्रश्नांना जास्तीत जास्त प्राधान्य दिलं गेलं, मात्र विदर्भ आणि मराठवाडा यावर अन्याय झालेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
मिटकरी साहेब, तुम्हाला खरंच वाटतंय का की 10 किंवा 12 दिवसाचं जे काही अधिवेशन आहे त्याच्यातून विदर्भाच्या शेतकऱ्यांना काही मिळालंय?
काल घोषणा झाली पण त्याची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काही शेतकरी समाधानी नाही.
141 खासदारांचं निलंबन झालं आहे.
पण शेतीचा प्रश्न उद्या ना.
मिटकरी साहेब, खरं तर आपण पाहतो दुसरा आठवडा हा मराठा आरक्षणावरती चर्चा झाली आहे. मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा एवढा महत्वाचा असताना काल मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं त्याला विरोधकांचा विरोध होता, स्पष्टीकरण काहीच नव्हतं,
जुनी टेप लावली होती.
नाही, विरोधक शेवटी <clears throat> आगीत तेल टाकण्याचं काम करणारच आहेत. विरोधकांना शेवटी ते सत्तेत असते तर त्यांनी आम्ही पण त्यांना विरोधच केला असता. तर विरोधाचं कामच ते असतं. इतक्या चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी तिथं उत्तर दिलंय, याच्यामुळं Maharashtra त मराठा समाजही समाधानी आहे आणि स्पष्ट सांगितलं की ओबीसीच्या किंवा इथल्या कुठल्याही जातीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठा आरक्षणासाठी देण्यासाठी कटिबद्ध आहोत. इतकं सुटसुटीत भाषेत जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल आणि तरी विरोधकांच्या मनात जर काही प्रश्न असतील तर मला असं वाटतं विरोधकांना आता ईश्वरानं सुबुद्धी द्यावी.
विरोधकांचं म्हणणंच असं आहे की ज्या आश्वासनं दिल्या, ज्या घोषणा केलेल्या आहेत, हे यापूर्वी देखील त्यांनी तेच केलेलं आहे. मात्र नेमक्या किती नोंदणी सापडल्या, समितीने काय कामकाज केलं, कुठे कुठे जाऊन तपास केला, याबाबत सुस्पष्टता हवी होती असं विरोधकांचं म्हणणं.
नाही, नाही, त्याच्याकरताच विरोधक त्याच्यासाठीच असतात ना. विरोधकांचं काही 100% समाधान होऊच शकत नाही. त्यातल्या त्यात आत्ताचे जे विरोधक आहेत ते अतृप्त आणि अतृप्त आत्म्यांसारखे आहेत, त्याच्यामुळे त्यांचं समाधान होईल का नाही असं मला वाटत नाही. पण मुख्यमंत्र्यांनी खूप चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेत, कारण वरच्या सभागृहामध्ये मी होतो, माननीय मुख्यमंत्र्यांचं निवेदन मी त्यावर ऐकलंय.
बोगस दाखल्यांचा मुद्दा काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने आपला बोगस दाखल्यांचा कुणबी प्रमाणपत्र जे दिलं जाते त्याचा बोगस असल्याचं सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये मिळालं, मग आता जे दिले जाते ते रद्द होणार?
कुणबी बोगस.
नाही, जर ते बोगस असतील, 1967 पूर्वीचे जर ते दाखले असतील तर ते ग्राह्य धरले जातील, पण जर ते बोगस असतील तर ते रद्द होतील, ते नियमाकुल नाहीत हे स्वतः म्हटलं, त्याच्यामुळे ते कायदेशीरच कारवाई होईल जर बोगस दाखले असतील तर.
मिटकरी साहेब, विदर्भातल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आता 3 दिवसामध्ये थंडी जाणवू लागलेली आहे. राजकारण बघता एकंदरीतच ही थंडी किती प्रभावी आहे तुम्हाला वाटतं?
खऱ्या अर्थानं शेवटच्या 3 दिवसातच हे हिवाळी अधिवेशन आहे असं वाटायला लागलं. पहिले दिवस तर पहिला आठवडा पावसाळी अधिवेशन वाटायचं, म्हणजे या अधिवेशनात तुम्ही हिवाळा आणि पावसाळा हे दोन्ही अधिवेशनं अनुभवले असतील. तर आता ह्या थंडीचा परिणाम हे आता गारठत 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 31 डिसेंबरपर्यंत जाणार आणि 1 जानेवारीपासून परत एक तापलेलं वातावरण तुम्हाला दिसेल.
या दोन्ही ऋतूंचा कुठल्या दोन गटांवरती जास्त प्रभाव झाला असं वाटतं?
या दोन्ही ऋतूंचा सर्वात जास्त प्रभाव हा विरोधकांवरती झाला, कारण त्यांचे मेंदू जे थंड झालेले आहेत, म्हणजे काम करण्याची पद्धत, काही चमकोगिरी करणारी लोकं होती, काही खोटी डॉक्टरेट लावणारी लोकं नावापुढे होती, त्या अशा लोकांच्या मेंदूवर याचा फार मोठा परिणाम झालेला असल्यामुळं त्यांचे मज्जातंतू आहेत ते काम करण्यास बंद झालेले आहेत.
तुम्ही आता म्हणाले चमचेगिरी आणि डॉक्टर, तुमचा रोख नेमका कोणावर?
जे तुम्हाला मनात वाटलं त्याच्याकडेच माझा रोख आहे, आणि रोख असण्याचं कारण नाही, वस्तुस्थिती आहे ती. हां, तुमचा प्रश्न घ्या.
141 खासदारांचं निलंबन झालेलं आहे. काही आम्हाला बोलू दिलं जात नाही, लोकशाही तुडवली जाते किंवा लोकशाहीचं निलंबन आहे ते असं आता विरोधक म्हणतात. जर का सुरक्षेच्या प्रश्नावरती आम्ही काही बोललं तर आम्हाला निलंबित केलं गेलं असं म्हणताना तुमच्याच सहकारी सुप्रिया सुळे असतील किंवा अमोल कोल्हे असतील यांचं निलंबन झालेलं आहे. कसं पाहता याकडे?
नाही, खासदारांचं जे निलंबन झालं त्याच्याकरता केंद्र सरकारच्या अखत्यारीतला तो विषय आहे, त्यांना बोलू दिलं जात नाही, लोकशाहीमध्ये त्यांच्या विचाराला कुठं प्राधान्य नाही वगैरे वगैरे त्यांनी जे काही म्हटलं, तर आता ही पळवाट आहे असं म्हणावं लागेल
पळवाट नेमकी कोणाची?
ज्यांचं निलंबन झालं त्यांची.
मिटकरी साहेब, मुख्यमंत्री संघ मुख्यालयात जात आहेत, काही बौद्धिक वर्ग घेऊन येतील असं वाटतं?
मात्र काल राष्ट्रवादीच्या आमदारांनीही
बौद्धिक वर्ग दीक्षाभूमीवर असतो.
राष्ट्रवादीलाही निमंत्रण होतं कालच्या बौद्धिक संघाचं, मात्र काल
आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि त्या लोकशाहीवर आमचा पक्ष चालतो.
हां,
लोकशाहीची आमच्या पक्षाची विचारधारा आहे. मी कालही उत्तर दिलं, ज्यांना जे वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे. हा भारतीय राज्यघटनेच्या पहिल्या प्रस्ताविकामध्ये म्हणजे प्रियांबलमध्ये की धर्माचे अधिकार हे जे दिलेलं आहे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचं पालन प्रत्येकजण करतं. कोणाला संघशाखेत जावं वाटलं त्यांना संघशाखेत जावं, कोणाला दीक्षाभूमीवर जावं वाटलं त्यांना दीक्षाभूमीवर जावं.
Okay, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.